नमस्कार, आपण पाहत आहात Maza Awaz news channel. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. प्रभाग सतरामध्ये अनेक समस्या असून आम्ही विजयी झाल्यानंतर सर्व समस्या दूर करू असा विश्वास शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार शुभम वाल्हेकर यांनी व्यक्त केला आहे. प्रभागातून त्यांनी प्रचार रॅली काढली. यावेळी पॅनेलचे सर्व उमेदवार बरोबर होते. रॅलीला मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे आणि यावेळी शुभम वाल्हेकर यांनी प्रचाराबाबत माहिती दिली. पाहूया सविस्तरपणे.
आज अ, पूर्ण प्रचार पॅनल सहित प्रचार चालू होता. आज जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला शिवसेनेच्या पॅनलला आहे. आज जनता आज आमच्या सोबत आहे. हो, शंभर टक्के असं वाटतंय की आज जनतेच्या आणि बऱ्याचशा समस्या जनता आज आम्हाला सांगते आणि पॅनलने आज सुरुवात जी केलेली आहे ती अशी अतिशय उत्कृष्ट अ, सव- सुरुवात झालेली आहे की आज सगळ्यांनी आम्हाला जसं ज- जनता सांगते की बाबा बऱ्याचशा समस्या आहे, रिंग रोडचा प्रश्न असू दे, इथल्या रस्त्यांचे प्रश्न असू दे, ड्रेनेजचे प्रश्न असू दे, बऱ्याचशा समस्या आम्हाला सांगतात आहेत. त्यांना आम्ही त्याच्यावरती सांगितलं की ज्या समस्या तुम्ही सांगता आम्ही येत्या पाच वर्षात आम्ही शंभर टक्के पूर्ण करून दाखवू. मतदारांना मी एवढंच आव्हान करेन, आज सगळ्या शिवसेनेचा पॅनल हा अतिशय उत्कृष्ट पॅनल आहे, तरी सर्वांनी तुम्ही हा पॅनल निवडून द्यावा हे जनतेला मी आव्हान करतो.
रिपोर्ट, Maza Awaz, Pimpri Chinchwad.